आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव दिन उत्साहात साजरा. दोधेश्वर बागलाण तालुक्यातील कोडीपाडा येथे 1 सप्टेंबरपासून 4 सप्टेंबरपर्यंत जनजाती गौरव दिन निमित्त शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दोधेश्वर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीचे औचित्य साधून 15 नोव्हेंबर रोजी हा दिवस साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबविण्यात आले, ज्यामध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला, सांस्कृतिक कार्यक्रम आणि लघुचित्रपटांचे प्रदर्शन यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात 1 सप्टेंबर रोजी वृक्षदिंडी व गावात प्रभात फेरी काढणे या उपक्रमाने झाली. दिनांक 2 सप्टेंबर रोजी इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी क्रांतिकारकांचे जीवन या विषयावर आधारित प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली. तर 3 सप्टेंबर रोजी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वृक्षारोपण आणि रानभाज्या अन्नधान्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. विविध उपक्रम इयत्ता पहिली ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तसेच याच दिवशी शिवाजी महाराज, गुरु गोविंद महाराज यांचे गुणगायन या विषयावर विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचा शेवट दिनांक 4 सप्टेंबर रोजी आदिवासी संस्कृतीवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा आणि बालनाट्याचे आयोजन तसेच विविध पर्वतांवर लघुचित्रपट दाखवून करण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृती, इतिहास आणि परंपरा यांची माहिती घेतली. तसेच भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याचा अभ्यास करून त्यांच्या कार्याची प्रेरणा घेतली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी R. R. Kapadne, Shrimati D. D. Pagar, M. H. Jadhav, A. M. Desale, D. H. Pawar, Shrimati I. P. Desale, Shrimati J. V. Deore, D. R. Bhamre, Shrimati S. M. Saindane, S. A. Jagdale, V. D. Sonje, A. S. Shinde यांनी विशेष प्रयत्न केले. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.
मंडळी, आजीबाबांना शिक्षणाचं महत्त्व कळला नाही तर पुढे काय होतं बघूया.
नमस्कार मावशी.
नमस्ते, ये बाई बस. आम्ही गावाशकडं काय काय येवाय ना आज?
मी कनी गावामध्ये कनी डोस द्यायला आली होती. मग गावात कोणी आजारी आहे का हे बघायला आली. तुमच्या घरात कोणी आजारी आहे का?
काय नाही.
शेती पाणी कसं काय चालू आहे?
बरी.
वावर आहे का?
मग.
काय काय पिकतं त्याच्यात?
गहू, बाजरी, मक्की, सोया, भात, हरभरा.
गवळी उठ बाय. गवळी
आता आंगे आंगे दळी उठी नाही राणी.
वाटणा, मसूर.
दळी आता आता आंगे आंगे दळी उठी नाही राणी.
काय वैद्या?
शाळेत जाते का?
दळी उठी नाही राणी, काय नाही राणी, ती बी नाही राणी.
कितवीला जाते?
दवी.
तिसरीला. आज का बरं शाळेत नाही गेले?
उठ पाहिजे इले. दवी.
का मम्मीनं जाऊ दिलं नाही?
ती नर्स बाई येले तिल वार बरं काय होईना.
नर्स बाई आंगे वा.
काय झालं हिला?
ती उठी बी नाही राणी, काय नाही राणी, पी बी नाही राणी, ती तापी राणी.
हिचं अंग तर खूप गरम वाटतंय.
हिला तर कावीळ झाल्यासारखी वाट.
पूजा. नाटकाचे नाव बालविवाह बाल. नमस्कार, मी पूजा. नाटकाचे नाव माझा बालपण माझा हक्क.
नमस्कार, मी आहे अंकिता. मला शिक्षणाची खूप आवड आहे. मला डॉक्टर व्हायचं आहे.
नमस्ते, मी चेतन. मी अंकितेचा भाऊ. मला खूप शिकायचं आहे. मला इंजिनियर व्हायचं आहे.
नमस्ते, मी साहिल. मी चेतन आणि अंकिताचा वडील या भूमिकेत आहे.
मी पूजा. मी अंकिता व चेतनच्या आईच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, मी धर्मराज. मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
नमस्कार, मी सायली जाधव, शिक्षिकेच्या भूमिकेत आहे.
नमस्कार, आम्ही ग्रामस्थ या भूमिकेत आहे.
नमस्ते हो बाबा.
राम राम. कोण आहात तुम्ही?
मी आश्रम शाळेतला शिक्षक आहे.
वर केलंय, बसा बसा.
नाही नाही, तुम्ही बसा.
बसा बसा बसा. आम्ही गावात काय काय येवाना सर तुला?
तुमचं कसं चाललं?
काय नाही, बरोबर. हो, ऊस आपली घर सर्व नावाच्या बी करलाय.
आला ना मामा.
चालू शेती ना बी कामा.
तुमच्या घरात शाळेत जाण्यासारख्या मुली आहे का?
काय नाही, मानी एक नातीच शाळेमध्ये जा आणि एक नातीच गरज राहा.
मग ते एकीला आमच्या शाळेत टाकून द्या.
ती अजून दाखली ना.
अहो, आमच्या शाळेत सगळी सुविधा आहे.
तुम्ही शाळेमध्ये वयात सुविधा, पण मग आम्ही नातीच अजून दाखली ना.
तुम्हाला सांगू का, आमच्या शाळेमध्ये कर्मचारी पण चांगले आहे, सगळं ध्यान ठेवतात.
ठेवतील, पण मग नको. अजून आम्ही नाती जायला आजारी बिजारी पडी का मग बाहेर दवाखाना करशाल तुम्ही.
अहो, आम्ही सटनाला बी आणि आमच्या इथे एक नर्स पण आहे.
हा बापा, वया पुस्तकालयाला तेवढा पैसा नाही येणार सर.
आमच्या शाळेत सगळं मुक्त आहे.
वया, पण मग अजून पैसा नाही माप.
पल्लवी चाल श्यामा.
काय हो, कवली चाललीस तिला?
श्यामा.
एक दिवस शाळेमध्ये नाही जायचं काय होईना, मग त्या नाते तू वावरा सांगली जासाठी नावा.
अशा तशा त्या घर खेळ त्याच दिवसाला श्यामा घिसाव.
आवाज ना दिवस राहू दे घरा, मग त्या नात्या वावर मली जासाठी.
श्यामा घिसा ना ते सलाद.
काय मान नातीचा आज नाही शिकली तर काय कलेक्टर होय जाईल वा.
कलेक्टर नाही होय जाणार, ती श्यामा घिसाव आज.
मग आम्ही बी तर शिकेल व राहू दे ना ना दिवस गरज.
आम्हाला काहीच, आम्हाला शिकेल बी नाही, काहीच नाही, ती पोरला शिकू देत नाही. ए बा, इकडे ये ग. तुझं नाव काय आहे? आमच्या शाळेत येशील का? बघा तर ती पण हो म्हणते.
मग ती काय एवढी एवढी व मग ती हो सांगे ना तिने येडी बावी बुद्धी.
नाही त्याच्या पुस्तका भेटा नाही काही नाही. नातीच काय तर तब्येत बिब्येत बिघडली तर कोण दाखील तिला?
ओ बाबा, तुम्हाला सांगू का, आमच्या शाळेत पुस्तकं, वह्या, गणवेश सगळं काय भेटतं. अजून तर खायला अंडे, केळी.
काय भाऊ, लवकर यावा, नातीचा पाणी बिनी दे.
बसा. काय व्हयना मग बघत काय सांग?
तो भगत सांगा मना नातीच बरी सापडी गय. तीन मम्मी डारी ती पोरंगीस मग नदी मग गय नाव तर बरी सापडी गय मना.
तर कितला एक खर्च येईन मग तिला?
आता 5000 लिहिली ना तो भगत.
आणि अजून?
अजून लागेल मन बोकड्या लागेल आणि कोंबडा लागेल आहे सांग.
मला सांग.
हा.
आपस आपत पैसा बी नाही येईन.
मग तू नाही मग कामला जाणार रोज मी.
नाही बा, मग पैसा काय करस तू?
मांजो 5000 होतात, मग ती बाबा देऊ ना, बाकी ना मांजोळ 5000 होतात, बाकी ना देऊ ना, बाकी नाही जवळ होतात ना.
मग तू पैसा दिला तू मग पैसा काय करणार तू?
हा. किराणा करा आणेल मग.
तू मला सांगणार बी नाही.
मग एकटीच गया किराणा करायला.
आणि अर्धा पैसा?
अर्धा पैसा बॅलन्स टाकण्या.
बॅलन्स टाकणार.
हा.
मग आता डोशी तो पाटील बिटील पण काढना पडतील आपला.
मग आता ते पण काढना पडतील ना.
जाऊ दे पोसा, जा तू तंग मार मिठा आता बैला बिला चारा बिरा टाके ओसरान बिनवा ना काय नाही.
नाही डोसा तो बाबा पैसा बिसा लिसनी नको पैसा.
काय बी नको सांगस ना डोशी, एवढा पैसा दिला ना वापी.
बाबा पोळी घ्या.
बाबा बाबा पोळी घ्या.
काय नातीस काय बी काय सांगस वा बाजूला काय होणार?
बाबा खरंच पोळी घ्या.
आया वया 5000 लिंग घ्या ना.
चला मग आता तिला डॉक्टर पण जावं लागेल.
अहो ती धवळ्या कपडावाली पोशी वनेल ती वा.
तिलाच वारणा पडेल मग आता.
मग तिलाच वारणा पडेल ना आता.
इथं काय झालेलं आहे?
हे पोशी बरी वाणी सो लवकर धवळा कपडावाली.
आई मान ना दिसला ते झटका राहिला तिला म्हण लवकर दवाखाना.
तिला तर खूप ताप आहे, हिला लवकर दवाखान्यात घेऊन जावं लागेल.
चालवा बाई लवकर ले मान नातीसला. पोसा चाल लवकर गाडी बिडी ले ना. अड्डाशी रडस नको नाव. मोबाईल सामज घुसत्या.
ते कान मग काय खोशिले त्यान काय नाही.
काय सांगत्या बी नाही, त्या पोसा बी त्याच करता. मोबाईल लिहिले हात मग काम सांगा करता वा, त्या कान मग चिंखा घाली लेता आणि खुशाल फिरता. त्या आपल्या आवाज देवा काम सांगा, त्या कान मग बोळा घाली लेता आणि खुशाल जाता व.
आता खुशाल मांग कोकावान त्या खुशाल पुढं चालता.
आता ना पोऱ्या बी सुधरता नाही ना, आता नाही ओवाज बी चांगलं नाही, ओवाज बी उस्त मस्त दाखतीस वा.
आता तो तुना पोऱ्यालाच पटणे तर ते तो सांगला आहे मला पटणी मन मग इलाज करीन. मग आता त्याला पटणी तर आपसाला बी पटणी ना.
ती वोस बी राहण्याला बसत ते कान त्या चिंका घालीले आणि खुशाला ऐकत बस. काय ऐकता आणि काय नाही. आता ना अंडनी नाही, आता तुला येल्या बिल्या मोठं मार.
आता मग याल्याच मोडना पडतील नी काय?
मग आता तुला मोडला पडतील ना. त्या अंडवर काय मोबाईल सांग बॅलन्स टाकतो फिरता खुशाल आणि काय मोबाईल टाकता. आता ना जमाना पटा बदली काय डोशी. जाऊ दे तंग मार, उठ तंग मार, मी टाक तंग मार.